नमस्कार, मी स्वाती सकपाळ. आपण पाहत आहात जनादेश वृत्तवाहिनी. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
ऐरोली विधानसभेचे भाजपा महायुतीचे उमेदवार आमदार गणेश नाईक यांनी रेकॉर्ड ब्रेक 1,44,261 मते मिळवून महाविकास आघाडीचे उमेदवार एम. के. मढवी यांचा 1 लाखांहून अधिक मतांनी पराभव करून दणदणीत विजय मिळवला आहे. यावेळी आमदार गणेश नाईक यांनी ऐरोली विधानसभेतील मतदारांचे धन्यवाद मानले आहे.
धन्यवाद. ऐरोलीच्या मतदारसंघातील सर्व बंधू भगिनींना मनापासून धन्यवाद. त्यांनी मी मागितलेला आशीर्वाद दिला आणि मागच्या वेळेला मला 78,000 लीड होता, यावेळेला तो 90,000चा लीड त्यांनी दिलेला आहे. हे बघा, बाब अशी आहे की अशा घटना या महाराष्ट्रात सगळीकडे घडलेल्या आहेत, म्हणजे काय नवं नाही. आणि हे अशा प्रकारचं वातावरण होईल किंवा करतील हे मला 2 वर्षापासून माहिती आणि त्याची जाणीव असल्या कारणानंच आम्ही सर्व तयारी केली. आता ज्याला महायुतीच्या सगळ्या घटकांनी काम केलं होतं त्याला 78,000 लीड मिळाला होता आणि आता तो 90,000 वरती मिळतो. म्हणजे महाआघाडीतल्या काही घटकांनी काम नाही केले, तुम्हाला माहिती आहे, माहिती आहे ना तुम्हाला? म्हणजे त्यांच्याशिवाय जनतेने एवढा कौल दिलाय, हे जनतेचे आमच्यावर असलेलं प्रेम आहे. हे बघा, बाब अशी मी पहिल्या दिवसापासून सांगितलं होतं की माझ्यावर प्रेम करणाऱ्या कुठल्याही कार्यकर्त्यांना हितचिंतकांना समोरच्या कुठल्याही उमेदवाराला अजिबात दुसरं देऊ नका. त्याने आरोप केला तर त्याला देऊ द्या, आरोप करू द्यात त्याला. कुठल्या पक्षाने आरोप केला तर त्या पक्षाला उत्तर देऊ नका. आपण काम केलेलं आहे, आपण करतो आणि आपण करणार आहोत. त्याच्यामुळे जनतेचा विश्वास आपल्यावर आहे आणि तो जनतेने विश्वास दर्शवलेला आहे, आणि त्याबद्दल मला आनंद आहे.
कॅमेरामॅन इक्बाल शेखसह पल्लवी केदार, जनादेश वृत्तवाहिनीकरिता.